सांधेदुखीवर हा उपाय एकदा करा आणि या रोगापासून कायमची सुटका मिळवा. हे तुम्हाला माहिती आहे का? बेंबीमध्ये तेल घातल्याने कुठले फायदे होतात? गुडघेदुखी, सर्दी पडसे तसेच त्वचा विकार यामुळे त्रस्त असाल तर रात्री झोपण्यापूर्वी बेंबीजवळ वेगवेगळ्या तेलांपैकी विशिष्ट तेल लावून झोपले तर अक्षरशः चमत्कारिक फायदे दिसतात. ही तेले नेहमी आपल्याकडे असतात, पण बेंबीमध्ये दोन तीन थेंब टाकून बेंबीच्या जवळ फक्त दोन ते तीन थेंब लावून झोपल्यास बरेच विकार चुटकीसरशी दूर होऊ शकतात. मात्र कोणत्या तेलामुळे कोणते रोग बरे होतात याची माहिती फारशी कोणाला नसते, ती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तरी व्हिडिओ पूर्ण लक्ष देऊन नक्की ऐका. एक, सांधेदुखी असेल, ओठ फाटले असतील तर सरसोचे म्हणजेच मोहरीचे तेल घेऊन त्याचे दोन तीन थेंब बेंबीत टाकावे, दोन थेंब बेंबीजवळ लावायचे. हा उपाय करताना थोडा चमत्कारिक वाटेल खरा, पण तो प्राचीन उपाय आहे, त्यामुळे सांधेदुखी आणि ओठ फाटणे कायमचे बरे होईल. दोन, सर्दी पडशे. सर्दी पडशे तर कधीही होते, काहीही केले तरी सर्दी बरी होत नाही, पण अशा वेळी कापसाचा बोळा अल्कोहोलमध्ये बुडवून तो आपल्या बेंबीजवळ फिरवायचा. सर्दी पडशावर हा रामबाण इलाज आहे, करून पहाच एकदा. जुन्यातील जुनी सर्दीही या लहानशा उपायाने बरी होते. तीन, मुलगी असो की मुलं, तारुण्यात चेहऱ्यावर मुरुमे येणं ठरलेले आहे. फार त्रास होतो त्यावेळी. पण या समस्येपासून वाचायचे असेल तर कडुलिंबाच्या तेलाचे काही थेंब बेंबीमध्ये टाकून थोड्या थेंबांनी बेंबीभोवती मालिश करा. यामुळे मुरुमे तर गायब होतीलच, पण त्याचबरोबर त्वचाही डागविरहित आणि सुंदर दिसेल. चार, चेहरा स्वच्छ, चकचकीत आणि सुंदर दिसण्यासाठी महिला धडपडतात, पण त्यावरही सोपा उपाय करून पहा. बदामाच्या तेलाचे दोन तीन थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीभोवती लावून पहा. झटपट परिणाम दिसेल. चेहरा चमकदार दिसेलच, पण रंगही उजळेल. पाच, एवढेच कशाला, प्रजनन क्षमता वाढविण्यासाठी खोबरेल तेलाचे दोन तीन थेंब बेंबीत टाका. काही थेंब बेंबीजवळ लावून हळूवार हाताने मसाज करायचा. या उपायाने प्रजनन क्षमतेशी संबंधित कोणताही विकार असेल तर तो बरा होईल.
सहा. त्वचा मुलायम होण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातात, पण आरोग्यदायी आणि मुलायम त्वचा व्हावी असे वाटत असेल तर गावरान देशी गाईचे थोडेसे तूप घेऊन दोन तीन थेंब बेंबीत टाकून काही थेंब बेंबीजवळ लावावे. त्वचा अगदी छोट्या बाळासारखी मऊ होईल. सात. मूळव्याध, भगंदर, गॅस, पोट गच्च राहणे, पोटात जडपणा असणे, पोट साफ न होणे, गुडघे दुखणे हे कमी व्हावे यासाठी नाभीमध्ये एरंडेल तेल वापरल्यास खूप फायदा होईल. माणसाच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाचे मूळ बेंबीशी संलग्न असते, त्यामुळे कोणत्याही आजारावर बेंबीजवळ थोडे तूप चोळले तरी चांगला उपाय ठरतो. यावर एक महत्त्वाची टीप अशी आहे की दररोज संध्याकाळी झोपताना प्रथम दोन तीन थेंब नाभीमध्ये टाकावे, बोटाने थोडा मसाज घेऊन परत दोन तीन थेंब टाकावे आणि झोपून जावे. अशा प्रकारे तुम्हाला या उपायापासून आराम नक्की मिळेल, तेव्हा एकदा नक्की करून बघा. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. नमस्कार.